पिंजर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सर्रास अवैध धंदेवाल्यांचा बोलबाला, लक्ष्मी दर्शनमुळे पोलिसांची डोळेझाक. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मौजे महान येथे अवैध धंदेवाल्यांचा बोलबाला असल्याचं दिसत आहे. या अवैध धंदेवाल्यांकडे संबंधित पोलीस यंत्रणेचं लक्ष्मी दर्शन होत असल्याने डोळेझाक होत असल्याचा आरोप शाळकरी मुलामुलींनी केला आहे. वास्तविकता ऑपरेशन प्रहार अंतर्गत जिल्हा पोलीस अधीक्षक अर्जित चांडक व त्यांची टीम हे जिल्ह्यातील अवैध धंदे बंद पाडण्यासाठी यशस्वी ठरल्याचं चित्र आहे. परंतु या बाबीला बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन हे अपवाद ठरत आहे. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी पिंजर पोलीस स्टेशन हद्दीत सुरू असलेल्या अवैध धंद्यांना आळा घालावा अशी मागणी या निमित्ताने केली जात आहे. तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत 12 किलोमीटर अंतरावर महान पोलीस चौकी आहे. या महान पोलीस चौकी अंतर्गत विविध प्रकारचे सर्व अवैध धंदे खुलेआम सुरू असल्यामुळे ऑपरेशन प्रहारच्या टीमवर संशय व्यक्त केला जातोय. या अवैध धंद्यामुळे गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होत असून याचे परिणाम शाळकरी मुलामुलींवर जास्त प्रमाणात होताना दिसत आहे. शाळकरी मुले किंवा नागरिक हे खुलेआम अवैध धंद्यांमुळे व्यसनाधीन बनत असल्याचं चित्र या सर्कलमध्ये दिसून येत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्जित चांडक आणि त्यांच्या टीमने ऑपरेशन प्रहार ही मोहीम सुरू केल्यापासून जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आता जिल्ह्यातील अवैध धंदे बंद होतील अशी अपेक्षा होती, परंतु लक्ष्मी दर्शनामुळे अवैध धंदे बंद होण्याऐवजी मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. वरली मटका, अवैध देशी विदेशी दारू यामुळे गोरगरिबांच्या घरात भांडण तंटे वाढलेले आहेत. परिणामी या सर्व अवैध धंद्यांमुळे कायदा व सुव्यवस्था डबघाईस आल्याचं चित्र देखील पाहावयास मिळत आहे. या धंद्यांबरोबरच या ठिकाणावरून तांदळाची तस्करी सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू असल्याची बोंबाबोंब आहे. वाळू वाहतूकही देखील जोरात सुरू असल्याचं चित्र आहे. परंतु या अवैध धंद्याविरुद्ध पिंजर पोलिसांकडून ठोस कारवाई का केला जात नाही, हा एक फार मोठा गंभीर विषय बनला आहे. वरली मटका गुंडागर्दी रोखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आपले दंड थोपटले आहे, परंतु लक्ष्मी दर्शनामुळे हे सर्व अवैध धंदे कमी होण्याऐवजी मोठ्या प्रमाणात वाढलेले दिसत आहे. त्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी अशा गंभीर प्रकाराकडे लक्ष देऊन हे थोटांग बंद करून या भागातील कायदा व सुव्यवस्था शाबूत ठेवावी अशी सर्वसामान्य नागरिकांची आणि शालेय विद्यार्थ्यांची मागणी आहे. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीपराव गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.